अपंग कल्याण केंद्र आणे या निवासी दिव्यांग शाळेतील माजी विद्यार्थ्यांचा जागतिक अपंग दिनानिमित्त आनंद स्नेह मेळावा रंधा हॉल, भंडारदरा येथे संपन्न झाला. शाळेतील माजी विद्यार्थ्यांच्या आनंद स्नेह मेळाव्यात माजी मुख्याध्यापक गाडेकर सर दरवर्षी उपस्थित असतात. बालपणापासून सरांच्या विचारात वाढलेली मुलं आज जरी मोठी झाली असली तरी सर आपल्यासाठी गुरु दैवताप्रमाणे आहेत असे सर्वजण मानतात. आपल्या गुरूंचे विचार ऐकण्यासाठी सर काय बोलणार आहेत याकडे सर्वांचे लक्ष असते. यावर्षी झालेल्या कार्यक्रमात मारुती गाडेकर अध्यक्षस्थानी, दिव्यांगप्रती उल्लेखनीय कामगिरी करणारे बबलू मिर्झा, सर्व माजी विद्यार्थ्यांच्या वतीने स्थापन करण्यात आली तृणाबुंद दिव्यांग कल्याणकारी संस्थेचे अध्यक्ष इंद्रभान अनार्थ व महिला प्रतिनिधी पार्वता जंगले प्रमुख पाहुणे म्हणून मंचावर उपस्थित होते. कोरोना कालावधीमध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पंकज सूर्यवंशी, संदीप गांगोडे, उत्तम ठुबे, शरद आमरे, सोमनाथ पवार, शरद खामकर, कालिदास जाधव, महादेव ठोंबरे, ज्ञानेश्वर धनवटे, अतुल तांबे, इंद्रजित काकडे, ज्ञानेश्वर सांगळे, शिवाजी कुदनर, महेश देसले यांचा सन्मान करण्यात आला. याप्रसंगी आनंद स्नेह मेळाव्यामध्ये रिपीट याप्रसंगी आनंद स्नेह मेळाव्यामध्ये सर्वांचे नियोजन व्यवस्थित व्हावे यासाठी विभाग प्रमुख निवडले जातात. पुणे शिवाजी वाघमारे, अहमदनगर लक्ष्मण खडके, संगमनेर संजय डोळझाके, मुंबई गणेश नाडर, नाशिक रवींद्र टिळे, औरंगाबाद नाना तिके, कोल्हापूर बाळू गोरडे इत्यादी मित्रांनी विभाग प्रमुख म्हणून व आयोजन नियोजनाची जबाबदारी संतोष मानकर व सर्वच माजी विद्यार्थी यांनी पार पाडत उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाला सर्वच जिल्ह्यांमधून मोठ्या प्रमाणात माजी विद्यार्थ्यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन श्री जयवंत येवलासर व आभार प्रदर्शन श्री नवनाथ रामफळे यांनी केले. CNI Maharashtra न्यूजसाठी संतोष मानकर, इगतपुरी.
गुरुवर्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. तसेच या ठिकाणी अपंग कल्याण केंद्र आणि सर्व माजी विद्यार्थी मित्र परिवार या ठिकाणी खरोखर कोणी मुंबईहून आलंय, कोणी पुण्याहून आलंय, कोणी औरंगाबादहून आलंय, नाशिकहून आलंय, म्हणजे चहू दिशातून या कोणी नगरहून आलंय, चहू दिशातून या ठिकाणी सर्वजण लांबचा प्रवास करून लांबचा पल्ला या ठिकाणी गाठून या ठिकाणी उपस्थित झालात. आपणा सर्व मित्रांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत, स्वागत, स्वागत. कार्यक्रम कुठलाही म्हटला या ठिकाणी आपण दिव्यांग स्नेह मेळावा जो आपण सालाबाद प्रमाणे साजरा करतोय, मला वाटतं आमच्या अनुभवाने हे तिसरं वर्ष या ठिकाणी आपण एकत्रितरित्या येत आहोत. 3 डिसेंबर जागतिक अपंग उर्फ दिव्यांग दिनाच्या निमित्ताने आपण हा स्नेह मेळावा या ठिकाणी आयोजित करत असतो. तर त्या कार्यक्रमाचे, मेळाव्याचे जे अध्यक्ष आहेत या ठिकाणी.